आपण पाहतात INDIAN POLICE MITRA BHARAT news channel. Hotel Yash dining, कडोलीत चविष्ट व फॅमिली वातावरणाचे नवे ठिकाण. kolhapur जिल्ह्यातील pannala तालुक्यात वारणा कडोली येथे उभं राहिले एक नवे आकर्षक हॉटेल यश डायनिंग. चवदार चायनीज, पंजाबी आणि महाराष्ट्रीयन खाद्यपदार्थाचा खास आस्वाद देणारे हे फॅमिली रेस्टॉरंट 2022मध्ये कडोली मेन रोडवर सुरू झाले. या हॉटेलचा भव्य उद्घाटन सोहळा माजी ऊर्जा मंत्री विनय कोरे, विनिता जयंत पाटील, विश्वजित कोरे आणि अमर पाटील गोकुळ अध्यक्ष यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. मारुती गणपती माने यांनी अत्यंत सामान्य परिस्थितीतून पत्नी प्रमोदिनी माने आणि मुले यशराज व केशव यांच्या साथीने या व्यवसायात यश मिळवले. आज हे हॉटेल महिला, युवक आणि फॅमिली ग्राहकांचे आवडते ठिकाण ठरले आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्राची प्रसिद्ध नृत्यांगना Gautamipatil यांनी देखील या हॉटेलला दोन वेळा भेट देत येथील खाद्य गुणवत्ता व सेवेला भरभरून दाद.
नमस्कार, मी Gautamipatil. मी यश डायनिंग इथं जेवायला आले आहे. तुम्ही पण नक्की इथं भेट देऊन जा. खूप छान जेवण आहे.
हॉटेल यश डायनिंग, जिथे चव, सेवा आणि आपुलकी एकत्र अनुभवायला मिळते. स्थान कडोली मेन रोड, तालुका pannala, जिल्हा kolhapur.